नमस्कार, Prakashparva Newsमध्ये आपले स्वागत आहे. हिंगोली कृषी विभागातील नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातील शेडनेट घोटाळ्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीने तीव्र भूमिका घेतली आहे.
ते आपण मला नऊ सप्टेंबर च्या अगोदर आपण अपेक्षित ते उत्तर द्यावं, मला आदेशाची प्रत द्यावी.
कोट्यवधी रुपयांचा कर चुकवूनही संबंधित डीलर्सवर पारित केलेले आदेश गोपनीय ठेवण्यात येत असल्याचा आरोप करून आज नांदेड येथील जीएसटी विभागाकडे निवेदन देण्यात आले.
दुसरा विषय सर, दुसरं असा आहे की याच्यामध्ये जे एकशे अठ्ठावन्न आणि जे एकशे छप्पन हे मला सांगण्यात आलं होतं, तर फक्त गोपनीय आहे गोपनीय आहे फक्त एवढं सांगितलं जात आहे.
कळमनुरी तालुक्यातील या प्रकरणात ग्रीन हाऊस इंडस्ट्री व गोविंदा ॲग्रो इंडस्ट्री यांनी कोट्यवधी रुपयांचा कर न भरता खोट्या पद्धतीने जीएसटी बिल कृषी विभागात सादर करून शासनाचे अनुदान लुटल्याची तक्रार आधीच दाखल झाली होती.
पण गोपनीय कसं, कोणत्या पद्धतीचं, काय आहे एकशे अठ्ठावन्न, काय आहे एकशे छप्पन, याचं काय मला स्पष्टीकरण किंवा अहवालामध्ये येत नाही की गोपनीय म्हणजे का पद्धतीचं, कोणत्या पद्धतीने.
चौकशीत कर चुकवेगिरी सिद्ध झाल्याने जवळपास साडेतीन कोटी रुपयांचा कर व दंड वसूल करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत.
पुरावे मीच दिले, तक्रारदार मीच आहे, त्यानंतर चुकवलं तुमच्याकडून, करही भरला नाही, त्यानंतर डिपार्टमेंट चुकवलं, तर डिपार्टमेंट मी सांगितलं, तरी सुद्धा मला गोपनीय सांगितलं जातं.
मात्र संबंधित आदेशाची प्रत तक्रारदारांना उपलब्ध करून दिली जात नसून हा भाग गोपनीय आहे असे सांगण्यात येत असल्याने शासन व जनतेशी संबंधित गंभीर भ्रष्टाचार प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे.
त्यामुळे मी आणखी तुमच्या मागणी की मला एकशे छप्पन किंवा एकशे अठ्ठावन्न दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने जे आपण पत्रव्यवहार करता, मला एकशे अठ्ठावन्न गोपनीय कसं याचा लेखी अहवाल मला स्पष्टीकरण आपण तक्रारीच्या अनुषंगाने आपण द्यावं, अशा माझ्या दोन मागण्या त्याकडे सर आहे.
या पार्श्वभूमीवर आज जीएसटी विभाग नांदेड येथे राज्यकर सहाय्यक आयुक्त व समिती सदस्य तसेच सहाय्यक राज्यकर आयुक्त यांना लेखी निवेदन देण्यात आले.
तर अत्यंत दुर्दैवी आहे जीएसटी विभागाचं की आम्ही जवळजवळ हा पण इंजिनियर आहे, तो पण इंजिनियर आहे, मी पण इंजिनियर आहे, टँक आहे.
यामध्ये सर्व आदेश व कागदपत्रांची प्रत त्वरित उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही सगळ्यांनी वस्तू आणि सेवा कर विभाग याच्याकडे फार म्हणजे पारदर्शक पद्धतीने
वंचित बहुजन आघाडीने इशारा दिला आहे की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आदेशाची प्रत न दिल्यास छत्रपती संभाजीनगर येथील जीएसटी विभाग कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात येईल. याप्रसंगी तालुकाध्यक्ष राजू कांबळे, जिल्हा महासचिव रोहन पंडित, जिल्हा उपाध्यक्ष लंकेश आवटे, कार्यकर्ते दिनेश पाईकराव आदी उपस्थित होते.
वस्तू व सेवा कर विभाग नांदेड इथे आज वंचित बहुजन आघाडी कळमनुरीच्या वतीने राज्यकर सहायुक्त यांना निवेदन देण्यात आले. राज्यकर सहायुक्तांची भेट झाली नाही, परंतु त्यांचे स्वयंसेवक यांच्याशी भेट झाली. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना जी कृषी विभागाशी संबंधित होती, यामध्ये एक डीलर ग्रीन हाऊस इंडस्ट्री आणि गोविंद ॲग्रो इंडस्ट्रीचे जे डीलर होते यांनी डुप्लिकेट जीएसटीचे बिल सादर करून कोट्यवधीचा निधीचा अपहार केला होता. याबाबत आम्ही लेखी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने संबंधित कार्यालयातून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की संबंधित डीलर दोन्ही डीलरवरती जवळपास साडेतीन कोटीचा टॅक्स, इंटरेस्ट आणि पेनल्टी असं तिन्ही मिळून जवळपास साडेतीन कोटी रुपयाचा त्याच्यावरती कर वसूल करण्यात आला. परंतु आम्ही जेव्हा त्या आदेशाची प्रत त्यांना मागतो तेव्हा इथलं डिपार्टमेंट आम्हाला संबंधित माहिती गोपनीय आहे म्हणून आम्हाला सांगते. त्यातल्या त्यात इथल्या एक दोन अधिकाऱ्यांनी आम्हाला अनेक वेळा पैशासुद्धा ऑफर दिल्या होत्या, संबंधित प्रकरण मॅनेजमेंट करून घ्या म्हणून आम्हाला दिलं होतं, त्याची आम्ही तक्रार सुद्धा केली होती. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय समिती सुद्धा नेमणूक करण्यात आलेली आहे. त्या समितीचे सदस्य म्हणून हेगुसर म्हणून या डिपार्टमेंटला आहे, त्यांच्याशी सुद्धा आमची सविस्तर चर्चा झाली. परंतु येथील काही अधिकारी या कर चोरी करणाऱ्याला चोरा चोराला वाचवण्याच्या नाद्यामध्ये इथले सुद्धा अधिकारी चोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचा प्रश्न जीएसटी विभागाला आहे की चोरी जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीची चोरी वसूल करणारा डिपार्टमेंटमध्ये अधिकारी जर चोरी करत असेल तर यांच्यावरती कारवाई होणार का नाही होणार हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे अनेक मागण्याचे निवेदन आम्ही केले की संबंधित ही तक्रार शेतकऱ्यांशी निगडीत आहे, संबंधित तक्रार जनतेशी निगडीत आहे, भ्रष्टाचाराशी निगडीत आहे, शासकीय योजनेमध्ये अपहार केल्याचे निगडीत आहे, तर ही केलेली तक्रार गोपनीय कशी, यामध्ये कारवाई झालेला आदेश गोपनीय कसा? संबंधित व्यक्तींना आम्ही आज अनेक माहिती अधिकार सुद्धा दाखल केलेले आहेत. आता प्रशासनाला आमची फक्त एवढी विनंती आहे की संबंधित कर चोरी करणारा हा चोर आहे, त्याला वाचवण्याचा काही अधिकारी कर्मचारी जर प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावर तात्काळ त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हावी. येत्या नऊ नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सदरील केलेल्या मागण्या व संबंधित जो कोणी दोषी असतील अधिकारी डीलर यांच्यावरती पूर्णतः जर कारवाई झाली नाही व संबंधित प्रकरणात आदेशाची प्रत जर आम्हास तक्रारदार म्हणून प्राप्त जर झाली नाही तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वस्तू व सेवा कर विभाग छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही नऊ तारखेपासून धरणे आंदोलन करणार आहोत. त्यामुळे प्रशासनास विनंती आहे की सदरील सर्व मागण्या यामध्ये झालेला आदेश आम्हाला त्वरित प्राप्त करून द्यावा.